जवरी चोरीचा बनाव करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात उमदी पोलिसांना यश सोळा तासात केली गुन्ह्याची उक्कल दिनांक दोन जुलै दोन पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता ते सा दहाच्या सुमारास यातील आरोपी प्रमोद शिंदे व यातील फिर्यादी असे मंगळवेढा ताडपत्री आंध्र प्रदेश असे मंगळवेढा उमदी जाणाऱ्या रोडवरील आरटीओ चेकपोस्टच्या पुढे उमदी गावाच्या दिशेने जात असताना आरोपी प्रमोद शिंदे यास उलटी आल्याने गाडी थांबवली असता फिर्यादीच्या गाडीच्या मागे एक मारुती सुजुकी कंपनीची स्विफ्ट गाडी येऊन थांबली त्यातून तीन इसम उतरून एकाने फिर्यादीच्या डोळ्यात स्प्रे मारून व दोन इसमांनी प्रमोद शिंदे यास लाता मारून खाली पाडून गाडीमध्ये असलेल्या काळ्या रंगाच्या सॅकमधील बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपये जबरीने चोरून नेले आहेत म्हणून वर नमूदप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे सदर गुन्ह्याच्या दरम्यान यातील आरोपी प्रमोद शिंदे यांच्याकडे उमदी पोलीस ठाण्याकडील अधिकारी व आम्हादारांनी कस्तून कौशल्यात तपास करता त्याने सदर सदरगुन्यात केलेली रक्कम ही त्यास त्याचे मालक फारूक यांनी दिली होती एवढी रक्कम बघून त्यास हव्या सोट्याने त्यांनी त्याचे मित्र सिद्धेश्वर अशोक डांगे उर्फ दादा दांडगे तौफिक शमशेर मणेरी व अक्षय यांना घेऊन फिर्यादीत नमूद केलेप्रमाणे चोरून नेले असे दाखवायचे व ती रक्कम आपापसात वाटून घ्यायची असा कट करून जबरी चोरी झाली असल्याचा बनाव केला असल्याचे दिसून आले असून यातील साक्षीदार व आरोपी यांच्याकडून गुन्ह्यात केली गेलेली रक्कम बारा लाख शहात्तर हजार आठशे रुपये ही संपूर्ण व गुन्ह्यात वापरली गाडी स्विफ्ट कार हस्तगत केली आहे तसेच चार आरोपीपैकी तीन आरोपींना ताब्यात घेतले असून एका आरोपीचा शोध सुरू आहे सदर गुन्हा घडल्यानंतर सोळा तासाच्या आत सोळा तासाच्या आत उमदी पोलिसांनी गुन्ह्याची उकल केली आहे गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री बंडू साळवे हे करीत आहेत